म्हणणार की अहो, मुख्य कार्यकारी अधिकारी, सरपंच, उपसरपंच हे मुख्य आहेत, आमची रोहिणी ग्रामपंचायतमध्ये काही महत्त्वाची भूमिका नाही. तसं नाही. ग्रामविकास अधिकारी साहेब, आपल्या मनात जर सकारात्मकता, कष्टाळू वृत्ती असली तर आपण देश रोशन करू शकता आणि ते या गावावरून सिद्ध झालंच. तुम्हाला मी दुसरं छान उदाहरण देतो की त्यांना मी प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांचं नाव आहे भगवानदास इसरानी, भोपाळ. हे आता रिटायर्ड आहेत. याचे प्रधान सचिव होते विधानमंडळचे आणि त्यांनी 19 मार्च 2013 रोजी सर्व आमदारांना ही विद्या शिकवली. त्यामुळे स्वतःला कमी लेखू नका आणि तुम्ही माझ्याशी गोड बोलला, सकारात्मक वागला. भारत मातेला कष्ट पाहिजेत, ती दुःखच देते, ती आपल्याला भोग देत नाही आणि याचं उत्कृष्ट उदाहरण सुभाष पाळेकरांचं आहे. तर ती मी तुम्हाला 47 मिनिटाची क्लिप पाठवतो. त्यानंतर आपलं जे विधानमंडळ भोपाळला जे सर्व आमदारांना शिकवलं त्या दोन क्लिप पाठवतो. तुम्ही 150 वर्ष जगावे, तुमच्या मुलाबाळांचा संसार खूप चांगला व्हावा आणि म्हणून तुम्हाला तहसीलदार अनिल सूर्यवंशी यांचीसुद्धा क्लिप पाठवतो. एवढे बोलून मी हे दोन शब्द थांबवतो.